हे बाळा मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. आता आम्ही बागा नंबर 15 ह्या मेंढी माऊलीला आता टॉनिंगचा डोस देत आहे. तर चारा खाण्यासाठी आता पावसाळ्यात कसं आहे, चारा खाण्यासाठी डोस चालू आहे पाजायला. अशा प्रकारे भंडारा लावायचा चालू आहे, आतनं अशी पाजायला चालू आहे. अशा अपराय पुजारी आहेत आमचे पुजारी, अपराय पुजारी. तर तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे करायचं चालू आहे. आता कशा प्रकारे औषध भरती तुम्हाला दाखवतो. हे पांढऱ्या खांडाचे खाणमालक म्हणजे डॉक्टर प्रेमी
रघु रघु काळे.
रघु काळे.
राहणार माळशिरस.
हे आमचे मासाळ बंधू
बरोबर.
जय बाळा मासाळ बंधू.
जय बाळूमामा.
ते कशासाठी डोस चालू आहे काही जरा?
त्यांना प्रोटीनची क्षमता जी शरीरामध्ये मेंढी माऊलीच्या कमी पडते, त्याच्यासाठी हे प्रोटीन एक डोसमधून त्यांना द्यायचं.
हां, मग किती दिवसाला डोस असतो काय जरा सांगा जरा.
हा डोस 8 दिवसातून 15 दिवसातून जसजसं चाऱ्याचं प्रमाण वाढेल त्या पद्धतीनं हा डोस दिला जातो.
हां हां, म्हणजे आता किती मिलियन डोस देता काय?
डोस असतो 10 ते 20 मिली पर मेंढी ह्या पद्धतीनं असतोय.
हां हां,
आपण 10 मिलीनं देतो.
मग 15 दिवसाला देता का 10 दिवसाला देता, किती दिवसाला देता का असं मी डोस?
जसे चाऱ्याचे ॲडजस्टमेंट होईल त्याच्यानुसार कमी जास्त करायचं असतं प्रत्येक मेंढी माऊलीला.
बरं, हे समध्या खाण्याला असते का डोस? म्हणजे बारीक पिल्यांना की मोठं की मोठ्या पिल्यांना मग किती?
लहान पिल्लं जे आहेत त्यांना 5 मिलीनं आणि मोठे आहेत त्यांना 10 मिलीनं ह्या पद्धतीनं डोस दिला जातो.
हां, 10 महिने असं का? आता हे पाचता तुम्ही आता ओळखू कसं येणार काय ते?
ज्या ठिकाणी आता ज्या मेंढी माऊलीला औषध पाजले त्याला भंडारा ओला करून ती खून करायची, जेणेकरून की त्या मेंढीला परत डोस होऊ नये अशा पद्धतीने ते ओळखलं जातं.
हां, बरं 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 बरं. तर पालखी कुठल्या गावात आहे काय जरा सांगा जरा.
आता पालखी आहे ज्या गावाला उंडवडी म्हणून गाव आहे, परंतु त्याच गावामध्ये कोकरे वस्ती म्हणून आहे.
हां
क्रांतीसूर्य स्वर्गीय BK कोकरे ज्यांनी धनगर समाजासाठी त्यांनी स्वतःचा देहसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा ठेवला, असे स्वर्गीय BK कोकरे यांच्या गावामध्ये आज कोकरेवाडीमध्ये बाळूमामांची पालखी आहे.
हां, बरं. मग तालुका कुठला येतो काय जिल्हा? मग आपलं कोणाला सेवा करायची असली कुठे यायला लागेल तरी? मग
तालुका हा बारामती तालुक्यामध्येच आहे,
बारामती तालुका काय, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे.
बरं.
चार चार घेऊन ताट भरून आणते ती झटक्यात मोकळे.
डॉक्टर जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय तुमचं गाव कुठलं काय जरा सांगाय जरा. हां, माळशिरसचं आहे. तर किती झालं काय तुम्हाला? 2-2.5 वर्ष झाले का? बरं बरं. आता म्हणजे कसं आहे, आता औषध भरून द्यायचं काम करते डॉक्टर बघा. आता समजे खंड झाले, आता फक्त फक्त पिवळं खंड राहिले. तर अशा प्रकारे आपण पाजायचं चालू औषधं. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पाजते औषधं. हो, हे भांडारा असतो, ओळखण करण्यासाठी भांडारा असतो ह्यो.
तर जय बाळा मित्रांनो, ते आपले शेंबडे बापू देखभाल करते चौ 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 समध्या खंडाचे. आत बघा समध्या खंडाचे आत कोणी कसं पाजतंय, कसं पाजतंय काय समजे बघते. तर एखाद्या मेंढीला जास्त औषध, एखाद्या मेंढीला जास्त औषध होणे म्हणून आता शेंबडे बापू देखभाल करते, तुम्ही बघू शकता. तर जय बाळा शेंबडे बापू.
जय बाबा.
तर काय
औषध नीट पाच सांडू नको औषध.
ही कशासाठी चालू आहे का औषध?
हे टॉनिंग आहे ह्याचं.
प्लॅनिंग आहे काय? बर, म्हणजे किती दिवसाला डोस असतो काय?
हे डोस असतो जे 15 दिवसाला, 10 दिवसाला.
बर.
हो, आठवड्यात.
झाली आहेत, किती राहील खंड पाच आहे काय?
झालेले आता एक दोन राहिले.
एक दोन राहिले काय? बरं बरं, चालतं चालतं. तुमचं गाव कुठलं बापू?
हे आम्ही सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुका.
बरं बरं.
राहणार शेंबडेवाडी.
हां, किती नंबर पालखी आहे काय जरा सांगा जरा.
ही 15 नंबर.
हां, कारभारी?
कारभारी हे कारभारी राहुल दादा वाघमोडे.
बर.
हे माळशिरस, सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुका.
बरं बरं.
राहणार तिरवंडी.
बर.
कारभारी.
बरं बरं, चालतं चालतं.
हो, कारभारी शांत आहे.
बरं बरं, चालतं चालतं. जय बरं चालतं, जय बाळा बापू.
कारभाऱ्याच काय नसते. जय बाबा.
तर कशा प्रकारे पाहता हे बघू शकता तुम्ही. आम्ही सांगोलकर पांडू. बघा असं भांडार लावा लागतं. बघा आता डोक्यावर भांडार लावला का तर मागं हे मागं पिवळा कलर असल्यामुळे मागं लावून चालत नाही. ओंकार शेठ, जय जय बाळा.
जय बाळूमामा पाहुणा.
काय किती कशासाठी औषध पाजा चालू आहे काय?
हे आपल्या मेंढराच्या इथे औषध पाजत चालू आहे बघा. लिव्हर टॉनिक आहे.
बरोबर, चालतं चालतं.
या गाण्याचा काय चाललंय बघा.
देवाचं काय चाललंय यार? जय बाळूमामा. काय चालू आहे, काय नियोजन काय?
काय आज मेंढरासने लिव्हर टॉनिक पाजायचं चालू आहे. सर्वच मित्रमंडळी व भाविक भक्त सगळे पाजू लागायला आलेले आहेत. मेंढके बंधू पण आहेत. आणि हे आपले बघा नंबर 15चे रॉयल कारभारी राहुलदादा वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू असतंय. 8 दिवसाला आपण सगळ्याच मेंढ्यांना टॉनिक पाजत असतोय व देवाची सेवा अतिशय चांगल्या मनाने सर्व भाविक भक्त करत आहेत, मेंढपाळ बंधू करत आहेत व येथील समस्त ग्रामस्थ मंडळी प्रतिसाद चांगला प्रतिसाद येतोय.
मग आता गाव कुठलं काय जरा सांगा जरा.
आता आम्ही इथं कोकरेवाडीमध्ये आहोत. आता आम्ही शिरसुफळ गावामधून आलोय. शिरसुफळ गावामध्ये कमीत कमी 8 दिवस होते आणि आता आम्ही इथं ह्यात आलोय, कोकरेवाडीमध्ये आलेलो आहोत.
बरोबर. तालुका कुठला, जिल्हा काय जरा सांगायचा.
तालुका बारामती. आम्ही आलो सोलापूरवरून. सोलापूरवरून तालुका पंढरपूरमधून आलो.
बरोबर, म्हणजे इथं जिल्हा. बरं, चल चल, जय बाळा.
जय बाबा.
काय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सिद्धप्पा सिद्धरामय्या होय.
आता अशा प्रकारे आता औषध पाच तुम्ही बघू शकता. बघा कशा प्रकारे औषध पाच चालू आहे काय.
मकवांडे झाले.
अहो, धडच आपल्या भरीला आणून देतं समजायला. बघा आता कसं आहे धडचं काम, कसं आहे, एक नंबर आहे ना. लोखंडे, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
काय चालू आहे, काय नियोजन?
औषध पाजायला चालू.
हां, आता किती राहील काय खंड?
हे शेवट खांड आहे.
शेवट खंड आहे काय? बरं बरं. किती झालं काय तुम्ही?
मला आता 6.25 महिने झाला आहे.
6 महिने झालं का? मी आपलं दरवर्षी आता कसं काय?
हो, दरवर्षी 6 महिने 7 महिने असतो.
6-7 महिने असतं का? बरोबर. मग कुठलं गाव तुमचं काय जरा सांगा जरा.
मी सांगोल तालुका, जिल्हा सोलापूर, महूद गाव आहे माझं.
महोदयमध्ये का? मग आता किती नंबर पालखी आहे काय?
ही बघा नंबर 15, राहुल उमाडे कारभारी, माळशिरस तालुका.
हां हां, बरोबर. आता हे पालखी कुठल्या गावात, तालुका कुठला येतो काय येतो?
आता ही तालुका तर जिल्हा पुणे आहे, पुणे जिल्ह्यात आहे, बारामती तालुका आहे.
बारामती तालुका येतो. बरोबर, चालतो चालतो. जय जय बाळू.
जय बाळू.
आता बघा भंडारा कसा लावतो, कपाळ लावायचा काय?
चला भरलेली भरलेली,
बघा आता आता एवढं तर मेंढी येलेली आहे बघा तुम्ही शकता.
चला भरलेली,
आता एवढ्यात मागाशी मेंढी येलेली आहे. आता काम औषध पाचताना येलेली आहे मेंढी.
चला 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 भरलेले या मोकळे टाका, भरलेले या मोकळे टाका.
न्याला न्याला तेवढं.
तरी आता काल एका बावी बघताना मका आणून टाकली, एका अर्धा एकर मका होती. या अशा प्रकारे रानात आता वाघरात टाकली रात्री मका. बघा अशा प्रकारे टाकली वाघरात मका. कणसाई मका बघा, काही कणसाई मका असल्या मेहरान टाकली, खाल्ली रात्री.
ए भरलेलं घ्या मोकळं द्या.
अशा प्रकारे पाजा चालू आहे.
ए भरलेलं घ्या मोकळं द्या.
पांढरं खांड झाले, लाल खांड झाले, हिरवं खांड झाले, गुलाबी खांड झाले, निळं खांड झाले.
ए भरलेलं घ्या मोकळं द्या.
शेवट राहिलेलं आता फक्त फक्त पिवळं खांड राहिलेलं आहे शेवट. आता फक्त आता आता शेळ्यात खांड एक राहिलेलं आहे, गंडात खांड एक राहिलेलं आहे, बाकी खांड पग राहिलेले ते.
ए भरलेलं घ्या. चार चार जेवा घेऊन करते हातात, दुसऱ्याला बी देत नाही. दुसऱ्या ना बघ
बांधारा आणलाय.
ए चला पुढल्या.
पुढं
आवाज नाही आता पुढल्या जाऊ द्या, मागं दोन.
कुठं आहे शेळ्या राहिले फक्त आता. कुठं काय राहिले आता शेळ्या? थांबा 2 मिनिट थांबा, यात बघू द्या. ए शेळ्या बाळू शेळ्या चला मग.
हे झाले बघा समधी मार चला करा करा. 6/9/2025 या तारीख पाहिजे औषध.
झालं सगळं.
ए चला शेळ्याकडे चला. तुम्हाला बघू शकता आता आम्ही चाललोय शेळ्याच्या खंडाकडं.
भंडारावाला इकडे या.
पाजलं ना गाईला?
ते भंडार नाही लावला.
डबल डबल होईल, डबल औषध. हे शेळ्याकडे चला. आता आम्ही शेळ्याकडे चाललोय. आता कशा प्रकारे पाजायचं तुम्ही बघू शकता. तर समजात लाडका बोकडो बाई कसं आहे.
गेले टाकून देऊ बाजूला
हे डॉक्टर डबल पाचली शहराला दुखते पाच दे म्हणून त्यांना सांग. भंडारा लावला नाही होता मग तरी मग असे करायला लागले.
हे करड मोठं आहे का नाही ते पाजा बरं का.
काय झालं कुठे शिळे? बरोबर. हे कुठले शिळे परसवा? पांढरी उशीर पटले का?
रावल्या रावल्याकडे. आता शेळीला मी करतो बघू शकतो.
काय झालं पांडवा?
बोकड झाले, बोकड नाही, हा बोकड झाले.
कुठं झाले? आहे का अजून एक?
किसने गेला काय?
उलट आलं वाटतं करून. तर उलट सीधा मोर. उलटा मोर धर शिळ
तोंडा गेला उलट लय भारी.
उलट भारी.
बिना त्रासाचं.
गुद मारलं का?
नाही तर सोड.
पांडवा, हे काय?
पाटरो.
18 आहे.
चल.